नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण सुयश विद्यालय बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी पहिलीच आणि ज्युनियर के जी, सिनियर के जी असे या ठिकाणी welcome केले जात आहे. आपण आपल्या स- बरोबर पालक आहेत. आपल्या टायमाची शाळा आणि आताच्या शाळेमध्ये काय फरक आहे?
अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा पाल्य कितीला घातलाय शाळेमध्ये?
आता फर्स्टला घातलं त्याला.
बर. अ, पाल्य रडत होता का आज तुमचा?
नाही रडला तो, शांत आहे तो.
बर बर तुम्ही आज अ, त्याला अगदी उंबऱ्यापर्यंत सोडायला आले शाळेच्या आणि तुमच्या टायमिंगला तुमचे पालक आले होते का? तर काय शाळेच्या शाळेमध्ये किंवा तुमच्या शाळेच्या तुमच्या वेळची शाळा आणि आताच्या शाळेमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आताच्या शाळेमध्ये आमच्या शा- आमच्या वेळेस कसं होतं, जिल्हा परिषद शाळा होत्या गावातल्या, त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं.
बर
आता संख्या एवढी आहे ना की पाठवायचं म्हटलं की मला भीती वाटते खरं तर, बिल्डिंग एवढी संख्या बघितलं की.
बर बर
आमच्या वेळेस जिल्हा परिषद शाळा गावातल्या शाळा असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम वाटत नव्हता. आम्ही यायचो जायचो एकटेच, काहीच वाटत नव्हतं, त्यामुळे घराजवळ शाळा असायची.
आता ही शाळा तुमच्या घराजवळ आहे का लांब आहे?
लांब आहे खूप.
बर. एवढ्या लांब शाळेत घालण्याचं कारण काय? म्हणजे सुयश विद्यालयाबद्दल तुम्ही काय आ- ऐकलं होतं का की एवढ्या लांब घालण्याचं कारण काय तुमचं?
हा, ऐकले मी स्कूल बद्दल, खूप चांगली शाळा आहे असं ऐकले.
बर.
भरपूर जणांनी रेफरन्स दिला शाळेचा. आणि हा जिथे होता सिनियर केजीला तिथल्या पण बऱ्याच जणांनी रेफरन्स दिला शाळेचा, म्हणून इथे घातला आम्ही.
तुम्हाला आवडली शाळा? तुमच्याकडे अं, तुम्ही आज म- पाल्याला घातलंय तर तुमचा पाल्य देखील आज इथे खुश होऊन अं, शाळेमध्ये गेलाय, बरोबर का? तर तुम्हाला काय शाळेबद्दल काय सांगता येईल? म्हणजे तुम्ही तर आज नवीनच आहेत, परंतु तुम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे त्या ठिकाणी, दहावीचा नि- निकाल चांगला आहे किंवा शिस्त, कोणती अं, गोष्ट तुम्हाला या शाळेची चांगली आवडली?
शाळेची एक गोष्ट आवडली की मुलांकडे पर्सनली खूप लक्ष देतात ते. जरी डिव्हिजन जास्त असेल तरी पर्सनली एका मुलाकडे म्हणजे खूप खूप जण लक्ष देतात. असं नाही की फक्त अं, तीस जणांची तुकडी केली निघून गेले असं नाही. तीस जण जरी मुलं एका तुकडीत बसले तरी तिथे तीन चार शिक्षक लक्ष देतात एका वर्गामध्ये, असं समजलं आम्हाला.
बर
ते सेफ्टीसाठी वगैरे सगळाच विचार करता आम्हाला चांगली वाटली शाळा.
बर. तुमचा मुलगा सायकलवर येतोय, गाडीवर येतोय का तुम्ही सोडायला येता का स्कूलची बस लावली तुम्ही?
मी सोडायला येते त्याला.
सोडायला येतो स्वतः.
हम्म.
ठीक आहे.
पहिलीला आणि एक आहे दुसरीला.
बर.
इथलं प्लॅटफॉर्म पण चांगलं आहे, शिक्षण पण चांगलं आहे. ओव्हरऑल बघितलं तर शिक्षक पण चांगले आहेत आणि मुलांच्या कलागुणांना वाव देणारा असं आहे शाळा. आणि प्रगती बघितली या दोन वर्षात तर भरपूर आहे त्यांची. ज्या पहिली आणि दुसरीच्या मुली इंग्रजी वगैरे असं छान चांगल्या प्रमाणात वाचतात त्या आणि पाढे वगैरे पाठ आहेत त्यांचे, म्हणजे ओव्हरऑल प्रगती चांगली आहे त्यांची.
शिक्षण पण चांगलं मिळते आणि बाकीच्या गोष्टी पण चांगल्या आहेत.
टीचर्स पण आहे.
या ठिकाणी अं, एवढ्या दिवस या ठिकाणी एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणजे आपण म्हणतो की आउटडोअर खेळ घेतले न जात नव्हते, परंतु आता ते देखील या ठिकाणी चालू केले आहेत. तो पण अं, या ठिकाणचा बेनिफिट आहे.
हो, या वर्षीपासून त्यांच्या शाळेमध्ये सांस्कृतिक उपक्रम वगैरे चालू केलेले आहेत, गॅदरिंग पण झालेलं आहे आणि त्यामध्ये मुलांनी पण भरभरून सहभाग घेतला.
चालू केले, बरोबर.
पहिल्या वर्षी छान झालं त्यांचं.
म्हणजे ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी तुम्हाला आवडतात, जेणेकरून शिक्षण असू देत किंवा त्यांचं सिस्टीम असू देत, मॅनेजमेंट, सगळ्याच गोष्टी तुम्हाला आवडतात.
इकडे पाहायचं, दीदी इकडे पाहायचं, चला दीदी इकडे पाहायचं, आमचे प्या. हा चला, तुझ्या हातात दादा, चला. हा दादा, तुम्ही या आता. हा चला, दोघा चेहरा दिसली पाहिजे. हा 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 तोंडात धरा बरं. चला, हातात घे दादा. हा चला, हातात धरूया. हा.
हा दीदी चला, सारख्या उंचीचे. हा चला, या या. हा चला,
एक काम करा, काय कायचं का आपण येऊ साहेबांना उठतो का तो काय करतोय?
हा चला,
चॉकलेट द्या, चॉकलेट.
हा हो मॅडम,
मॅडम, ओ मॅडम.
हा घ्या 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 घ्या. चला चला, टू लाईन मध्ये, टू लाईन मध्ये चला. हा चला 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 चला
बोला.
चला दीदी, इकडे इकडे थांबायचं. चला, जाऊ दे जाऊ दे, चला मी पप्पाला फोन करतो. चला, आमची दीदी आहे की. हा दोघ जण धरा, दोघ जण धरा. हा ओवाळा, चला तुम्हाला ओवाळायचं तर धरा.
चला, हा चला चला, हा चला चला
हा चला, हळूहळू चला, चला हळूहळू चला चला.
चला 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 चला
पुढं पाहायचं, पुढं काकांकडे पाच चालायचं. चला चला चला, वर दिव्याकडे चला, दिव्याकडे चला.
चला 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 वरी चला.
वर जा, वर जा, वर जा. विनोदराव तिथून घे, तिथून चांगला दिसतोय एकदम वर. तुम्ही सर मॅडम बाजूला या, मॅडम बाजूला या, तुम्ही तुम्ही या बाजूला.
तसेच सुयश विद्यालयामधील अ, मुख्याध्यापक सागर मंडलिक सर आपल्या बरोबर आहेत. सर, आज आम्ही पाहिलं की अ, बऱ्यापैकी म्हणजे अगदी अ, भरपूर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. सिनियर, ज्युनियर सगळ्या प्रकारचं तुम्ही चांगल्या आनंदात स- त्यांचं स्वागत देखील केलं. ही गर्दी पाहता तुमच्यावर किती बर्डन आलं किंवा तुम्हाला काय वाटलं असेल किंवा कशा प्रकारे तुम्ही प्रतिक्रिया देणार आज पहिली प्रतिक्रिया?
सर नमस्कार, मी सागर मंडलिक, सुयश विद्यालय बार्शी मुख्याध्यापक. आज अ, इयत्ता पहिली प्री प्रायमरी म्हणजे senior K G, junior K G व नर्सरी या यामध्ये आज आपण पहिलीचा आणि प्री प्रायमरीचा प्रवेशोत्सव मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला, चांगल्या पद्धतीने केला. पालकाचा उत्साह मोठ्या पद्धतीने होता, पालक संख्या उपस्थित मोठ्या पद्धतीने होते. परत पाल पालकांच्या प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी चांगल्या दिल्या सर. आणि <clears throat> आपली जी संख्या पाहता आम्ही त्या संख्येचं किंवा विद्यार्थी संख्या पाहता नियोजन अगदी चांगलं केलं. त्या त्या ठिकाणी तेथे शिक्षक थांबवले होते. बसेस आपल्याला बसेसला ड्रायव्हर आहेत, मावशे आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं सुद्धा नियोजन आपण चांगल्या पद्धतीने केलं. म्हणजे एवढा मोठा जो विद्यार्थी संख्या आहे, असं नाही की बाबा गर्दी होणे हा प्रकार कोणताही झालेला नाही. शिस्तीत आमचं नियोजन होतं आणि नियोजन प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक कार्यक्रमाचं आमचं नियोजन चांगल्या पद्धतीने असतं. जे आमचे <clears throat> शैक्षणिक कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, ते सुद्धा नियोजनबद्धच असतात. जरी विद्यार्थी संख्या मोठी असली तरी आम्ही नियोजन आमचं खूप चांगल्या पद्धतीनं असतं.
एक पालकांनी हे देखील म्हटलं की या शाळेची शिस्त त्यांना फार आवडते, म्हणजे शाळेमध्ये शिस्त आहे हे तर प्रूफ झालेलं आहे, परंतु या शाळेचं शिक्षण देखील चांगलं आहे हे देखील पालकांनी बोलून दाखवलं आहे. परंतु हा सगळा मॅनेज करण्यासाठी तुम्ही एक मुख्याध्यापक म्हणून तुम्हाला किती तास कष्ट करावं लागते, तुम्ही कशा प्रकारे दैनंदिन जीवन घालवताय?
आता सर मी सकाळी एक साडेसात वाजता येतो आणि मला संध्याकाळी सहा वाजता जायला लागतात. त्यानंतर आमचे संस्थापक श्री नलवडे साहेब हे पण इथं दिवसभर असतात. मग नलवडे साहेबांचं मार्गदर्शन, त्यांनी केलेलं मार्गदर्शन आणि मी शिक्षकांना केलेलं मार्गदर्शन, ह्याचं नियोजन पूर्ण नियोजन असतं. त्यामुळे हे सर्व आपण जे विद्यार्थी संख्या आहे, ही गर्दी आहे, याचं शिस्तीत आम्ही नियोजन करतो.
आता हे सर्व एवढा मुलांचा डोलारा सांभाळणं सोपं नाही, बरोबर का? परंतु हे एक दोघांचं काम नाहीये, तुम्हाला लाभलेला शिक्षक स्टाफ हे देखील चांगला आहे, बरोबर का? तर या प्रकारे तुम्ही कशा प्रकारे दिवसभर त्यांना हँडलिंग करता किंवा तुम्ही कसं वॉचिंग करता?
आता कसं केलेलं आहे, मुख्याध्यापक आणि त्या त्या आम्ही वर्गाला सुपरवायझर नेमलेले सर. आणि ते सुपरवायझर सुपरवायझर एक प्रत्येक म्हणजे इयत्ता पहिली दुसरीसाठी एक आहे, तिसरी चौथीसाठी एक आहे, सहावी ते आठवीसाठी एक, नववी दहावीसाठी एक आहे. त्या सुपरवायझर सांगितल्या सूचनेप्रमाणे ते सुपरवायझर कार्यवाही करतात. विद्यार्थ्याची शिस्त असेल, विद्यार्थ्याची गुणवत्ता असेल, टेस्ट सिरीज असतील, पाचवी स्कॉलरशिपचं नियोजन असेल, आठवी स्कॉलरशिप नियोजन, त्या त्या ठिकाणी ते ते आम्ही व्यक्ती, माणसं किंवा शिक्षक आम्ही लावलेले आहेत. त्यामुळे हे नियोजन चांगल्या पद्धतीने आम्ही करतो.
पाहिलं की शिस्तबद्धपणा आणि शाळेची वाढती ग्रोथ हा मेंटेन करणे हे देखील मुख्याध्यापकाचं चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण पाहिलं की त्यांनी बोलून दाखवलं की हे सगळं आम्हाला करण्याची चांगल्या प्रकारे सवय लावली आणि प्री प्लॅनिंग असतं, ही कोणती गोष्ट एका दिवसामध्ये होऊ शकत नाही. सुयश विद्यालय या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी लहान मुलाचे welcome म्हणजेच आपण प्रवेश सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपल्या बरोबर संस्थेचे संस्थापक आहेत नलवडे सर.
सर, आपण ज्यावेळेस अ, हा अ, सोहळा साजरा करण्याचा प्रयत्न केला किंवा करण्याचं एक डोक्यात नियोजन के- केलं होतं, ते त्यावेळेस तुम्ही काय विचार केला होता? म्हणजे फर्स्टली
लहान मुलांना शाळेत येताना आनंद वाटला पाहिजे आणि इथं आल्यानंतर ती घरून आई वडिलाला सोडून येतात, तेवढीच माया, तेवढंच प्रेम, तेवढाच आनंद शाळेतही वाटला पाहिजे. म्हणून आपण हा प्रवेशोत्सवाचा एक आनंददायी कार्यक्रम त्या मुलांना आवडेल या दृष्टीने नियोजन केलेलं होतं.
आपण पाहिलं की त्या ठिकाणी गुलाब देखील त्यांना दिले, कुणाला गुच्छ दिला, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना गिफ्ट देखील तुम्ही देणे, त्याचं एक थोडंसं अट्रॅक्शन वाढावं या संदर्भात तुम्ही ह्या गोष्टी केल्या. परंतु ज्यावेळेस अ, आताची अ, शाळा पाहिली आणि एक आपल्या टायमाची शाळा पाहिली, म्हणजे तुमच्या टायमाची शाळा पाहिली, तर आपल्या टायमिंगला पालक आपल्याला शाळेत सोडायला सुद्धा येत नव्हते, म्हणजे एवढे हे होतं. परंतु आज पालक दारापर्यंत म्हणजे अगदी शाळेच्या उमऱ्यापर्यंत आलेला आहे. तर या संदर्भात तुम्हाला काय सांगताय, म्हणजे कशा प्रकारे शाळेचं परिवर्तन झालेलं आहे?
पालक अशिक्षित असला तरी स्वतःच्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीत तो जागरूक झालेला आहे. आणि आज तुम्ही पाहिला असेल, तुम्ही येण्याच्या अगोदर की एखाद्या मोठ्या कार्यक्रमाच्या याला जसं ट्रॅफिक जाम होतं तसं एवढे पालक इथे आले होते की त्यांच्या मोटारसायकल, फोर व्हीलर याच्यामुळं ती ट्रॅफिक जाम करायला एक तास मला गेला. म्हणजे पालक एवढा जागरूक झालेला आहे आणि पालकाला आपला मुलगा चांगला शिकावा वाटतो, तो लहानपणापासूनच चांगला शिकावा वाटतो, म्हणून पालक जागरूक आहे आणि आपल्या शाळेबद्दल पालकाच्या मनात एक आत्मविश्वास आहे, विश्वास आहे की इथं मुलगा घातल्यानंतर एक चांगलं शिक्षण मिळेल. सुरुवातीला आपण ज्यावेळेस दोन हजार अठराला ही शाळा बार्शी चालू केली त्यावेळेस ही प्राथमिक युनिट, प्री प्रायमरीची युनिट आपण चालू केलं नव्हतं. म्हणजे एक माझाही त्याच्याबाबत तुम्ही म्हणला त्याप्रमाणे मी कुठं गेलो होतो अंगणवाडीला, बालवाडीला, मग मी ऑफिसर झालो, चांगलं शिकलो, हा एक गैरसमज होता. परंतु पुढं असं लक्षात येलं की मुलांच्या जन्माल्यापासून आठ वर्षापर्यंत त्या मुलांच्या मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास होतो आणि आपण ती दुर्लक्षित करून चालणार नाही, म्हणून आपण हे प्राथमिक युनिट चालू केलं. एक मला आनंद वाटतो, मी पस्तीस वर्षे शिक्षण विभागात शिक्षकापासून शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत काम केलं, परंतु गेल्या वर्षी जी आम्ही एक तयारी करून घेतली, उपक्रम राबवले, आज माझी सिनियर के जीची मुलं तुम्ही त्यांना वर्तमानपत्र मराठीचं द्या, ती अस्खलितपणे वाचतात. पहिली दुसरीचं इंग्लिशचं पुस्तक द्या, ती इंग्लिशचं पुस्तक सुद्धा रीडिंग करून दाखवू शकतात, त्याच्यातले वर्ड सांगा, त्याचं डिक्टेशन करतात. आणि मग मला जाणवलं की आपण ही त्यांच्या आयुष्यातली दोन तीन वर्ष वाया घालवत होतो, म्हणून प्री प्रायमरीचं युनिट सुयश मधलं अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही तयार केलेलं आहे. आज सिनियर के जीला तीनशे ऍडमिशन आहे, ज्युनियर के जीचे दोनशे ऍडमिशन आहेत आणि नर्सरीचे नको नको म्हणत असताना शंभर ऍडमिशन. म्हणजे पूर्व प्राथमिकच्या बाबतीत पालकांचाही ओघ आहे आणि तो त्यांच्या आयुष्यातला अत्यंत चांगला काळ असतो, शिक्षणाच्या दृष्टीने चांगला काळ असतो. म्हणून आम्ही प्राथमिक शिक्षणावर, पूर्व प्राथमिक शिक्षणावर अतिशय लक्ष केंद्रित केलेलं आहे.
आपल्या शाळेमध्ये देखील आता आपण पाहिलंच की अं, शाळेचा शिस्तबद्धपणा किंवा शाळेचं अट्रॅक्शन लोकांना बऱ्याच प्र- प्रकारचं आहे, परंतु काही पालकांची इच्छा होती की तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावे किंवा गॅदरिंग घ्यावं, असं बरेच सांस्कृतिक कार्यक्रम हे देखील आपण पार पाडले. दुसरी गोष्ट, आपण दहावीचा रिझल्ट देखील चांगला चांगला अं, चांगला आपला लागला आहे. तर या संदर्भात काय सांगताल? म्हणजे आणखी पालकाच्या मागण्या आहेत का? तुम्ही तर प्रत्येक मिटिंगला देखील सांगता की आणखी काय मागण्या आहेत का, तर काय आणखी तुमच्या मागण्या पालकाकडून येतात परंतु तुमच्या पूर्ण करायच्या राहिल्यात, असं काही गोष्टी आहेत का तुमच्याकडे?
एक पहिलं, मी एक टॉपरचा विद्यार्थी असल्यामुळं माझा पूर्णतः कल अगोदर अकॅडमिककडे होता आणि तो टप्प्याटप्प्यानं करावा लागत होता. मी पहिल्या वर्षी पहिली ते चौथीच्या युनिटवर लक्ष केंद्रित केलं होतं. पुढच्या वर्षी आमचा पाच ते सातचा टप्पा झाला आणि गेल्या वर्षी जो आमचा टप्पा होता की दहावीचा रिझल्ट नववी आणि दहावीचा, पालकांचे एक ते होतं किंवा सरांचं वरच्या वर्गाकडे लक्ष नाही, परंतु खालून मुलं आल्यानंतर मग ते आम्ही करू शकतो. आपली गेल्या वर्षीची ही पाचवीला आलेली जी पहिली बॅच होती दोन हजार अठराची, त्याच्यातली एकच तुकडी होती, ती माझ्याकडे गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस ला आली. तो रिझल्ट आहे. म्हणजे आपल्या शाळेचा या पुढं वरच्या वर्गाचा सुद्धा रिझल्ट याच पद्धतीनं राहणार आहे. अकॅडमिक पूर्ण झालं, पालकांची मागणी होती. गेल्या वर्षी पाच दिवस मी गॅदरिंग घेतलं, पुढचं एवढं मोठं मैदान होतं, मैदानावर बसायला पालकांना एक एक दिवस म्हणजे एका दिवशी दोनच येतात, तरी सुद्धा बसायला जागा पुरत नाही. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम तीन तीन चार चार तास झाले. क्रीडा स्पर्धेत आपली मुलं राज्यस्तरापर्यंत जातात. प्रत्येक भाग अगोदर आम्ही अकॅडमिक कव्हर केलं. आता जी ह्या सहशालेय उपक्रम आहेत, क्रीडा क्षेत्र आहे, सांस्कृतिक क्षेत्र आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आम्ही आता परत ग्रीप घेतलेली आहे. दर शनिवारी मी असेंब्लीच्या वेळेस मैदानावर बोलावतो, किमान एक तास त्या आठवड्यातलं बक्षीस वितरणाला जातो. म्हणजे एवढे अचिव्हमेंट विद्यार्थी करतात, आनंद वाटतो. सर्व क्षेत्रात सुयश मधल्या विद्यार्थ्यांनी सुयश मिळवलेलं आहे. दहावीच्या आमची पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिप राज्यात तोड नाही, आम्ही पॅटर्न तयार केलेला आहे. या वर्षी आम्ही दहावीचा सुद्धा पॅटर्न तयार केलेला आहे. शंभर टक्के मार्क विषयात मिळवणारी मुलं आहेत. आता या वर्षी आमचे शंभर शंभर टक्के मार्क मिळवणारी काही मुलं असतील, त्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
गुणवत्तेबाबत तर आपण पाहिलंच आहे की सुयश विद्यालयाचं नाव लेकिन त्याचा ब्रँड बनलेला आहे आणि प्रत्येकच गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक असू देत किंवा शिक्षणामध्ये असू देत, त्यांनी बऱ्यापैकी चांगल्या ठिकाणी झेप घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी नाव कमवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी त्यांचं ब्रँड एक बनवलेला आहे आणि त्यांनी सुयश विद्यालय हे नाव चांगल्या पद्धतीनं ठासून सगळ्यांच्या मनात भरवलेलं आहे.
आपण पाहिलं आहे की आज कशा प्रकारे गर्दी होती आणि कशा प्रकारे त्यांनी welcome सोहळा केलेला आहे. लहान लहान विद्यार्थी असतात, शाळेत येण्यासाठी घाबरत असतात, परंतु या ठिकाणी आल्याच्या नंतर हे सर्व वातावरण पाहिलं, त्याच्यानंतर त्यांना असा आनंद वाटला, जे रडत होते ते देखील परत जाताना हसत हसत गेले आणि आपल्या आपल्या वर्गात आपल्या आपल्या जागेवरती अगदी आनंदाने बसले. अशा प्रकारचा या ठिकाणी आज सोहळा झालेला आहे. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.